नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये गंगापूर तालुका स्तरीय खो खो खेळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण बघू शकता, आपल्यासोबत आहे आयोजक समिती. सर, काय सांगाल?
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे तथा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर व ऑर्चिड इंग्लिश स्कूल, बजाजनगर यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय तालुकास्तरीय खो खो स्पर्धेचे आयोजन या ठिकाणी आज या करण्यात आलेले आहे. गंगापूर तालुक्यातून या ठिकाणी एकूण 79 संघांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. 1185 खेळाडूंचा या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभाग झालेला आहे.
काय सांगाल, कारण एक ग्रामीण भागातील जे विद्यार्थी त्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी क्रीडा अधिकाऱ्याच्या वतीने, कार्यालयाच्या वतीने जे नियोजन केलं, याच्यात किती विद्यार्थ्यांना आता सहभाग घेतला, किती दिवस चालणार आहे?
या ठिकाणी या 14 वर्ष, 17 वर्ष आणि 19 वर्ष मुलं या वयोगटाच्या स्पर्धा आहे. या एका दिवसासाठी आज इथं स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. ग्रामीण भागातील खेळाडूंना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावी यासाठी या स्पर्धेचे आयोजन दरवर्षी शासनाच्या वतीने केल्या जात असतं आणि या परिसरामध्ये आपण अनेक वर्षापासून शालेय स्पर्धा आयोजित करत असतो. बजाजनगर परिसरातील या पंचक्रोशीतील खेळाडूंना त्यांना हक्काचं स्टेज मिळावं यासाठी आम्ही बजाजनगर स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीने देखील विविध स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करत असतो आणि यातून चांगले खेळाडू घडतील असा आमचा सर्व क्रीडा शिक्षकांचा मानस असतो.
या.
आपल्याला एवढे मराठी चांगले नाही आहे. हे मराठीचं आपले वांगे.
सर, काय सांगा?
आज या ठिकाणी 14, 17 आणि 19 वयोगटातील मुलांच्या शालेय खो खोच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे आणि ऑर्चिड इंग्लिश स्कूलने अतिशय छानसं या ठिकाणी मैदानांचं आयोजन या ठिकाणी करून दिलेलं आहे. गंगापूर तालुक्यातील जवळपास 79 संघांनी या ठिकाणी सहभाग घेतला. यामध्ये बजाजनगर परिसरातील तथा गंगापूर तालुक्यातून ग्रामीण भागातून मुले या ठिकाणी खेळण्यासाठी आलेले आहे. जवळपास 1185 मुलांचा या ठिकाणी सहभाग झालेला आहे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातर्फे दरवर्षी या स्पर्धा राबवण्यात येतात आणि तालुका स्तरावर या स्पर्धा ज्या घेतल्या जातात त्या खास करून ग्रामीण भागातील मुलांची खेळाडू वृत्ती वाढावी, त्यांचं नैपुण्य वाढावं, त्यांचे गुण दिसून यावेत या दृष्टिकोनातून या स्पर्धा आयोजन केलेलं असतं. आणि नंतर तालुका स्तरावरून हे जे जे संघ असतील ते जिल्हा स्तरासाठी पात्र होतात आणि नंतर जिल्हा स्तरावर गंगापूर तालुक्याचं नेतृत्व करतात.
सर या, सर या, या या या
मराठी एवढी चांगली नाही, फक्त तुम्ही बोला.
या.
एक बाईट तुम्ही लागून हा मग. क्रीडा व युवक संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यातर्फे आयोजित गंगापूर तालुकास्तरीय शालेय खो खो स्पर्धा 14, 17, 19 वर्ष मुले सर्व खेळाडूंनी अतिशय उत्साह स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. सर्व खेळाडूंचं खूप खूप अभिनंदन. सर्व क्रीडा शिक्षकाचं जे संघ घेऊन आले, व्यवस्थापक, क्रीडा शिक्षक, कोच यांचं पण अभिनंदन. आणि या शाळेने जे मैदान उपलब्ध करून दिलं, ऑर्चिड शाळेचं शासनाकडून विशेष अभिनंदन. आणि जे विजयी खेळाडू होणार त्यांचं पण विजयी अभिनंदन.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.